Akola जिल्ह्यातील अडगाव बुजुर्गच्या ग्रामसेविका महिलेने आत्महत्येचा प्रयत्न केलाय. अकोट तालुक्यातील पोपडखेड धरणात उडी घेत आत्महत्येचा प्रयत्न केलाय. काठावर उपस्थित नागरिकांनी या महिलेचे प्राण वाचवले आहेत. अत्यावस्थ ग्रामसेविका महिला यांच्यावर अकोटच्या तालुका ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर पुढील उपचारासाठी अकोल्यात दाखल करण्यात आले. आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या महिलेने अकोला जिल्हा परिषदेचे प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी कालिदास तापी यांच्यावर लैंगिक छळाचा आरोप केलाय. यासोबतच सध्या हिंगोली जिल्ह्यातील गटविकास अधिकारी लिंबाजी बारगिरे यांच्यावरही लैंगिक छळाचा आरोप केलाय. दोघांवरही अकोल्यातला रामदास पेठ पोलिसात गुन्हा दाखल झालाय. मात्र दोघांवरही पोलीस पुढील कारवाई करत नसल्याचा आरोप करत ग्रामसेविका महिला यांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. दरम्यान महिलेनं यापूर्वी देखील या दोघांवर आरोप केलेले होते. पीडित महिलेच्या आरोपानुसार बारगिरे हा अकोल्यात कार्यरत होता, तेव्हापासून तो ग्रामसेविकेचे शोषण करत आहे. तसेच मोबाईलवर अश्लील मेसेज पाठवत होता. संबंधित ग्रामसेविकेची विभागीय चौकशी सुरू असून चौकशी मॅनेज करून देतो असे म्हणून तो शनिवारी अकोल्यात ग्रामसेविकेला त्याने दुपारी रेल्वे स्थानक चौकात बोलावले होते. तेथे आल्यावर त्याने लॉजमध्ये येण्याचा आग्रह केला. सुरुवातीला ग्रामसेविकेने नकार दिला. नंतर दोघेही रेल्वे स्थानक येथील एका भोजनालयात जेवणासाठी गेले. लॉजवर जाऊ आणि तेथेच विभागीय चौकशी कशी मॅनेज करता येईल ते बघू असे म्हणून त्याने ग्रामसेविकेला लॉजवर येण्यासाठी जबरदस्ती केली. मात्र ग्रामसेविकेने प्रसंगावस्थान राखून ऑटोरिक्षात बसून मैत्रिणीकडे जाऊ असे म्हटले. ऑटोरिक्षामध्येही त्याने ग्रामसेविकेचा विनयभंग केलाय. अखेर पीडितेने रामदास पेठ पोलीस ठाणे गाठले आणि बारगिरे याच्या विरोधात तक्रार दिली. पोलिसांनी त्याच्या विरुद्ध भांदवी कलम तीनशे चौपन्न नुसार गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today twenty four, Akola.